नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीचा म्हणजेच पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. पुणे मोशी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक आहे 527 क्विंटलची पुणे मोशीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला इथं 300, सर्वसाधारण 650, तर जास्तीत जास्त दर पुणे मोशीत 1000 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती आहे. तर आवक 71 क्विंटलची, तर कांदा लोकल, कमीत कमी दर मिळाला आहे 1300 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1500 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त पुणे मांजरीत 1700 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. कांदा आहे लोकल, आवक आहे 11,784 क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 600, तर सर्वसाधारण 1200 आणि जास्तीत जास्त दर इथे 1800 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.